आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
Shiv Sena विभाग प्रमुख प्रफुल्ल विचारे यांची सामाजिक बांधिलकी, तीनशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांना केले शैक्षणिक साहित्य वाटप. गावची खबर न्यूजने घेतलेल्या वृत्तांतानुसार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष पक्ष चौक विभागाचे जिल्हा परिषद वार्ड विभाग प्रमुख प्रफुल्ल विचारे व सरपंच प्रिया प्रफुल्ल विचारे यांनी सामाजिक बांधिलकी जपण्याच्या हेतूने वावरली ग्रामपंचायत हद्दीतील जवळपास तीनशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करत विद्यार्थ्यांना शैक्षणिक जीवनात हातभार लावल्याने या दाम्पत्याचा सामाजिक बांधिलकीचे कौतुक होत आहे. यावेळी सरपंच प्रिया विचारे, उपसरपंच रोशन मोरे, विभाग प्रमुख प्रफुल्ल विचारे, विपुल पारठे, गणपत सावंत, चंद्रकांत पारठे, अमोल उतेकर, विश्वनाथ मोरे, अतुल मोरे, कानू बुरुबुडा, युवराज लो लोटनकर, समीर पारठे, रामदास धानतरुत आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने विद्यार्थी वर्गासह शिक्षक, पालकवर्ग उपस्थित होता.